गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. गाव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वात आधी येतो तो म्हणजे हिरवागार डोंगर, झाडी, नदी, शेत, सोबतच आकाशात स्वच्छंद उडणारे पक्षी, शेळ्या, मेंढ्या आणि गाई गुरं. त्यातच जर ते पावसाळ्याचे दिवस असले तर मग विचारायलाच नको. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. गणेश काही कामानिमित्त 3-4 दिवसासाठी त्याच्या गावी गेला होता. जून महिना संपून जुलै उजाडला होता. गेल्या 15-20 दिवसांत पावसाने त्याच्या गावाला चांगलंच झोडपून काढलं होतं. विजांच्या कडकडाटाने ते गाव तर अक्षरशः हादरून गेलं होतं. पावसासोबतच आलेल्या वाऱ्याने कुठे मोठमोठी झाडे कोलमडून पडली होती तर कुठे रस्ते पाण्याखाली गेले होते. ओढे, नद्या हे तर पाण्याने तुडुंब भरून वाहत होते. पण गणेशचं नशीब, तो गावी येताच पावसाने थोडी विश्रांती घेतली. पण तसं असलं तरी आकाश अजूनही स्वच्छ झालं नव्हतं. नुकताच पाऊस पडून गेल्याने सर्वत्र गारवा पसरला होता. रस्ते अजूनही ओलेच होते. गणेश त्याच्या एका गावच्या मित्रासोबत म्हणजे रमेशसोबत कामानिमित्त बाजूच्या वाडीत गेला. गणेश शहरातून त्या वाडीतील एका माणसाच्याच घरी त्याला भेटायला म्हणून आला होता. तिथे जवळपास 1-1.5 तासातच त्याचं काम झालं. आता उरलेला इतका वेळ करायचं काय म्हणून ते तिथेच थोडा फेरफटका मारू लागले. चालत चालत ते बरेच पुढे आले होते. पुढे पक्का रस्ता संपून कच्चा रस्ता लागत होता. रमेश तिथेच थांबला आणि गणेशला घेऊन परत पाठी फिरला. गणेशला हे जरा विचित्र वाटलं, कारण पुढे जंगल सदृश्य परिसर दिसत होता आणि गणेशला तिथे जायचं होतं. काय रे रमेश, तिथे पुढे काय आहे? जंगल की एखादी नदी? नाही रे, पुढे या गावचं स्मशान आहे. स्मशानाचं नाव ऐकताच गणेशही काही जास्त बोलला नाही. तुला माहीत आहे का गणेश, इथल्या लोकांना रात्रीचं या स्मशानातून किंचाळण्याचे आवाज ऐकू येतात. काय? खरंच? तुला खरं नाही वाटत? थांब, आपण पुढे वस्ती लागेल तिथल्या लोकांना विचारू. गणेशची भूत, आत्मे यांमध्ये रुची नक्कीच होती, पण त्याने याचा कधी अनुभव मात्र घेतला नव्हता. आपल्याला तिथे नवीन काहीतरी गूढ ऐकायला मिळेल यामुळे त्याचीही उत्सुकता वाढली होती. काही अंतर चालल्यावर घरं सुरू झाली. तिथल्याच एका घराच्या अंगणात एक आजी झाडू मारत होत्या. पावसाचा चिखल, त्यात वादळ वाऱ्याने अंगणात पडलेला कचरा त्या झाडूने एका बाजूला करत होत्या. रमेश एकदमच त्यांना बोलला, काय गे, काय करतस? ह्यो काय कचरो काढतय. त्यांच्यात Malvani भाषेत गप्पा सुरू झाल्या. पण गणेशला पाहून त्या थोड्याशा लाजून परत काम करू लागल्या. ह्यो माझो मित्र गणेश, मुंबईतसून इलो हा. गावाक जरा काम होता म्हणून इलो होतो. व्हय काय, मग त्याका आत तरी घेऊन ये. वाईस बसा, चाय बटर खावा. नाही आजी, नको, गणेश बोलला. अगे ता जाऊन दे, मी काय म्हणतय, रातच्या काजून पण तो आवाज ऐकूक येता काय गे? कसलो आवाज? बायांच्या किंचाळण्याचो. ता काय ता विचारू नकोस. मागे मुंबईतून माझी पोर आणि नातवंडा इली होती आणि बरोबर 12च्या ठोक्यात थंयसून आवाज सुरू झालो ना, घाबरून सगळ्यांनी अख्खी रात्र जागून काढल्यानी. त्या आजी पुढे त्यांना 4 दिवसापूर्वी घडलेली एक भयंकर गोष्ट सांगू लागल्या. त्या गावात एक वेडी राहत होती. तिचं त्या गावात तसं काहीच नव्हतं. घर होतं जे केव्हाच कोसळून गेलं होतं. तिचे कोणी नातेवाईकही राहिले नव्हते. 4 दिवसांपूर्वी तिने एका विहिरीत उडी मारून जीव दिला. गावच्याच काही लोकांनी तिचं फुगलेलं प्रेत बाहेर काढलं. तिच्या प्रेताला स्मशानात अग्नी दिला. पण तेव्हाच गावात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. जोरदार वारे वाहू लागले. काही तासांनी पावसाचा जोर कमी झाल्यावर काही लोक स्मशानात आले. तेव्हा सर्वांना ज्याची भीती वाटत होती तिथे तेच झालं होतं. चिता अर्धवट जळाली होती. सर्वांनी पुन्हा एकदा ती जाळायची तयारी सुरू केली. तोच त्यांतील एक माणूस जोरात ओरडला, चितेवरचं त्या वेडीचं प्रेत गायब झालं आहे. हे ऐकून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. काही जण बोलू लागले, प्रेत संपूर्ण जळालं असेल, पण तिथे तसे काहीच अवशेष दिसत नव्हते. काही म्हणू लागले, जंगली जनावराने प्रेत नेलं असेल, पण तिथे तर प्रेत सोडून बाकी सगळं जागच्या जागी होतं. कुणाच्या येण्या जाण्याचेही तिथे काहीच संकेत दिसत नव्हते. आणि त्या स्मशानाचं गूढ हे अजूनच वाढलं. ह्या असा घडला सगळा. आता शहरातल्या लोकांचो ह्यावर विश्वास नाही बसायचो, पण जा हा ता सगळा ह्या असा हा. नाही आजी, माझा आहे यांवर विश्वास, पण मी कधी असा अनुभव घेतलेला नाही ना. गणेश म्हणाला. तसं अनुभवच घ्यायचो असलो तर आज रातच्याकच एक फेरो मारून येवा थैसून. त्या आजी सहज म्हणून गेल्या आणि अंगणात त्यांचं काम करू लागल्या. पण आजींचं ते शेवटचं वाक्य गणेशच्या खोल मनात जाऊन बसलं. ते दोघे चालत त्यांच्या वाडीजवळ आले. तेव्हा गणेश त्याच्या मित्र रमेशला म्हणाला, रमेश, आपण आज रात्री जाऊन बघूयात का रे तिथे?
कुठे? स्मशानात? वेड लागले का तुला? त्या आजी म्हणत होत्या. त्या आजींचं काय घेऊन बसलास? त्या लाख म्हणतील, पण आपल्याला डोकं हवं ना. पण मी जाणार आहे तिथे. गणेश जरा विचार करत म्हणाला. काय? हो, आजवर ट्रेकिंग, नाईट रायडिंग सगळं सगळं करून झालं, पण तरीही आयुष्यात काहीतरी थ्रिल अनुभवायचा राहून गेल्यासारखं वाटत होतं. अशा त्या झपाटलेल्या स्मशानापेक्षा अजून भयानक अनुभव काय असेल? माझ्याकडे चांगला कॅमेरा आहे. वाटलं होतं उद्या बाजूच्या गावी जाऊन धबधब्याचे, डोंगर दऱ्याचे फोटो घेऊ, पण ते फोटो नंतरही घेता येतील. हा स्मशानातील असा थरार रोज रोज अनुभवायला मिळत नाही. मी आज 11 वाजताच तिथे जाणार. तू आलास तर मला सोबत मिळेल आणि आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओही बनवू. होय नाही करता करता शेवटी रमेशही या गोष्टीला तयार झाला. पण हा खरंच एक मूर्खपणा होता. आधीच ते स्मशान झपाटलेलं म्हणून प्रसिद्ध होतं. रात्री 12 नंतर त्या स्मशानातून ऐकू येणारा एका बाईच्या किंचाळण्याचा आवाज तर गावात अनेकांनी ऐकला होता. हे सगळं कमी होतं म्हणून की काय, तर 4 दिवसांपूर्वी एका वेड्या बाईचं प्रेत चितेवरून अचानक गायब झालं होतं. ह्या गोष्टी त्या स्मशानाचं वातावरण अजूनच भयावह करणार होत्या हे मात्र नक्की. अखेर रात्री 11 वाजता गणेश आणि रमेश दोघेही गावच्या स्मशानाच्या दिशेने निघाले. अख्खं गाव झोपलं होतं. पावसाची रिमझिम चालूच होती. रस्त्यावर 1-2 ठिकाणी असलेल्या स्ट्रीट लाईट शिवाय तो संपूर्ण रस्ता अंधारात होता. रमेशने सोबत टॉर्च घेतली होती. हळूहळू ते गावच्या घरांपासून दूर जाऊ लागले होते. तशी एक वेगळीच भीती त्यांना जाणवू लागली. काही वेळातच ते मुख्य रस्त्यावरून कच्च्या रस्त्यावर आले. ही तीच जागा होती जिथून ते दुपारी मागे फिरले होते. पुढे जागोजागी झाडी वाढलेली होती. पावसाचे पानांवर साचलेले थेंब अचानकच अंगावर पडताच अंग आपणच शहारून जात असे. तिथलं वातावरण खूपच भयावह होतं. दोघांनाही त्याची भीती वाटू लागली होती. तोच समोर त्यांना स्मशानाचा लाकडी गेट दिसला. रमेशने एकदा गणेशकडे वळून पाहिले आणि म्हणाला, गणेश, तुला हे खरंच करायचं आहे का? तसा गणेश थोडासा शांत आवाजात म्हणाला, रमेश, भीती तर वाटते आहे, पण आता इथवर आलोच आहोत तर आतही जाऊन पाहू. अशानेच तर आपल्या मनातील भीती कायमची निघून जाईल. गणेश आणि रमेश दोघेही त्या गेटमधून आत शिरले. आतापर्यंत तरी सगळं काही नीट चालू होतं.
गावातील बऱ्याच लोकांनी ऐकलेल्या त्या बाईचा आवाजही अजूनपर्यंत तरी कोणाला ऐकू आला नव्हता. स्मशानाचा आवार बराच मोठा होता. गणेश आणि रमेश दोघेही सावधच पुढे पुढे जाऊ लागले. तिथे मोकळ्या भागात एक वेगळाच गारवा जाणवत होता. कदाचित इतर ठिकाणी झाडाझुडपांमुळे अडणारा वारा तिथे सलग वाहत असल्यामुळे हा गारवा निर्माण झाला असावा. पावसाची रिमझिम अजूनही सुरूच होती. त्यात रातकिड्यांचा आणि बेडकांचा जोरजोराचा आवाज चालू होता. सगळं काही व्यवस्थित वाटत असताना अचानकच रमेशने गणेशचा हात घट्ट पकडला आणि तो त्याला परत मागे नेऊ लागला. गणेशला तर क्षणभर काय चाललं आहे तेच कळेना. तो एकटक रमेशच्या चेहऱ्याकडेच पाहत राहिला. रमेश घाबराघुबरा झाला होता, पण तरीही त्याने स्वतःला कसंबसं सावरलं होतं. रमेश, तुला असं घाबरायला काय झालं? गणेशने विचारले. तसा रमेश त्याच्या थरथरत्या आवाजात म्हणाला, गणेश, पाठी अजिबात पाहू नकोस. चितेवरून गायब झालेल्या त्या वेड्या बाईचं प्रेत ते आपल्या पाठून येत आहे. रमेशचं हे बोलणं ऐकताच गणेशच्या छातीत धडकीच भरली. क्षणभर तर त्याला असंच वाटलं की रमेश आपल्याला मुद्दामून घाबरवायला असं बोलत आहे. खरं खोटं करण्यासाठी गणेशने पाठी वळून पाहिले तर त्यांच्या पाठून खरंच एक बाई येत होती. संपूर्ण विस्कटलेले केस, अर्धवट जळालेलं तिचं शरीर, तिचं रूप इतकं भयंकर होतं की तिला पाहून गणेश अक्षरशः ओरडलाच. तो इतका घाबरला की आरडाओरड करत रमेशलाही तिथून पळवत स्मशानातून बाहेर पडला. गणेशचे हातपाय भीतीने गार पडले होते. अंगात एक वेगळाच गारवा जाणवत होता. शिरशिरी येत होती. ते संपूर्ण रस्ता वाऱ्याच्या वेगात पळत सुटले. त्यांच्या वाडीत आल्यावर रमेश त्याच्या घरी आणि गणेश स्वतःच्या घरी गेला. भीतीने असेल किंवा पावसात बराच वेळ भिजल्याने असेल, गणेशला पहाटे ताप भरला. गणेशच्या हे धाडस जीवावर बेतणारं ठरलं असतं. ते दोघेही थोडक्यात बचावले होते. गणेशने मनोमन ठरवलं की हे असं जीवघेणं धाडस आता पुन्हा कधीच करायचं नाही. रात्रीच्या जागरणामुळे आणि तापामुळे त्याने दुसऱ्या दिवशी बाजूच्या गावात जाऊन धबधब्याचे निसर्गाचे फोटो काढण्याचा प्लॅन कॅन्सल केला. कालच्या धावपळीत त्याला स्मशानातही काही मोजकेच व्हिडिओ काढता आले, पण त्यात त्या बाईचा अंधारात स्पष्ट असा कोणताच व्हिडिओ निघाला नाही. आता अजून एक रात्र आराम करू आणि मग मुंबईला निघू या विचाराने गणेश दुसऱ्या रात्री जरा लवकरच झोपला. रात्रीचे साधारण 12 वाजले असतील तोच त्यांच्या घरावर जोराची ठकठक ऐकू आली.
घरातील सगळेच धडपडून उठले. रात्रीच्या यावेळी कोण दार वाजवते? सगळेच काळजीत पडले. गणेशच्या काकाने एका हातात काठी घेत घराचं दार उघडून बाहेर पाहिलं तर बाहेर तर कोणीच नव्हतं. ते दार लावून तसेच आत आले. पुन्हा काही वेळाने दार वाजले. घरातील सगळे उठून पुन्हा दाराकडे गेले, पण याही वेळी बाहेर कोणीच नव्हतं. 5 मिनिटे झाले असतील, तिसऱ्यांदा घराचं दार वाजलं. पण यावेळी गणेश दाराजवळ गेला. सगळे त्याला अडवत होते, पण यावेळी त्याने दार न उघडता दाराच्या फटीतूनच बाहेर पाहिले आणि भीतीने त्याची बोबडीच वळाली. बाहेर त्याच वेड्या बाईचं प्रेत उभं होतं. ते अंगणातच इथून तिथे फेऱ्या मारत होतं. गणेशच्या घरच्यांनी गणेशला बाहेर कोण दिसलं हे विचारलं, पण तो काहीच बोलला नाही, कारण त्याने तो आदल्या रात्री रमेश सोबत रमेशच्या अंगणातच बसून असल्याचं खोटं सांगितलं होतं. तरीही गणेशच्या आजीला हे काहीतरी विचित्र वाटलं. ती घरातूनच दारावर काठी मारत शिव्या घालू लागली आणि किमान त्या रात्री तरी ते दारावरचे आवाज बंद झाले. गणेश तिसऱ्या दिवशी तिथून मुंबईला निघाला. घरी येऊन साधारण आता 4 दिवस झाले असतील. गणेश त्याच्या मुंबईतील घरात हॉलमध्ये झोपला होता. घड्याळाचे काटे हळूहळू पुढे सरकत होते. घड्याळात रात्रीचे 12 वाजले आणि गणेशच्या दारावर तशी जोराची थाप ऐकू आली. गणेश झोपेतून धडपडून जागा झाला. गणेश, बघ रे, इतक्या रात्री कोण आलाय ते? गणेशच्या घरचे गणेशला आतून आवाज देत होते. गणेशचे तर हातपाय आधीच गार पडले होते. तो त्याच्या थरथरत्या पावलांनी दाराजवळ आला. त्याने दाराच्या होलातून बाहेर पाहिले तर त्या वेड्या बाईचं प्रेत त्याच्या पाठून चालत मार्ग शोधत गावाहून तिथेही येऊन पोहोचलं होतं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.